मराठा समाजातील सर्व राजकीय पक्षातील नेत्यांनो, जोपर्यंत मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण भेटत नाही तोपर्यंत तुमच्या पक्षाला मारा लात आणि समाजाशी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना द्या साथ. मराठा आरक्षणाच्या आडव्या येणाऱ्या न्याय व्यवस्थेला जर आता आपल्याला टाकायचं असेल गाडून, तर मराठा समाजातील नेत्यांनो आता तुम्हाला पक्ष बिक्ष द्यावा लागेल सोडून. त्याला त्याला ज्याच्या त्याच्या जातीचा अभिमान लागला आहे वाटू आणि तुम्ही राजकीय पक्षाचे आणि साहेबाचे पाय लागले आहे चाटू. मराठा असून सुद्धा तुम्ही गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या मुलांचा अजिबात करत नाही विचार. अरे एवढे काय झाले तुम्ही लाचार? मराठा असून सुद्धा तुम्ही मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलतात आणि समाजाच्या करता नकला. अरे तुम्हाला थोडं आहे का नाही आकला? खरंच तुम्हाला जातीचा अभिमान वाटत असेल तर एकदा फक्त प्रामाणिकपणे जातीसोबत इमानदारीने वागा आणि प्रामाणिकपणाचा खेळा खेळ, मग मराठा आरक्षण भेटायला एक मिनिट सुद्धा लागणार नाही वेळ. मराठा नेत्यांनो, जातीशी गद्दारी करू नका. मराठा असल्याचा अभिमान बाळगा थोडा. गोरगरीब लेकरांचा वाचा जरा दुःखाचा पाडा. अरे आपले बाप दादे लढले या हिंदुस्थानाच्या मातीसाठी, तुम्हाला काय हरकत आहे एकदा लढायला आपल्या स्वतःच्या जातीसाठी? तुम्ही जर खरंच समाजाशी प्रामाणिकपणे काम केलं आणि इमानदारीने लावले ताकद, तर मग बघू हे सरकार कस काय नाही वाकत. जातीच्या लोकांनी तुम्हाला मोठं केलं, मग जातीच्या आरक्षणासाठी तुम्हाला जातीचा घेणं पडेल ठेका. जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण भेटत नाही तोपर्यंत सगळ्या पक्षांना चुलीत फेका. एक मराठा सहा कोटी मराठा.